नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sanyam Deshmane. वापस मी स्वागत करतो तुमचं आपल्या या सिरीजमध्ये, ज्यामध्ये तीस दिवसामध्ये आपण इंग्लिश बोलायला शिकणार आहे. आज आपण खूप जास्त इम्पॉर्टंट शिकणार आहे, ज्याच्यामध्ये आपण ॲक्च्युली व्हर्ब काय असतात किंवा सगळ्यात जास्त वापरले जाणारे व्हर्ब्स काय असतात. व्हर्ब म्हणजे काय, तर एक सरळ सरळ लक्षात ठेवा, क्रिया. ठीक आहे, जी ॲक्शन आपण आपल्या डेली लाईफमध्ये करतो, फॉर एक्झाम्पल खाणे, पिणे, बोलणे, बसणे, याला ॲक्शन म्हणतात, याला व्हर्ब म्हणतात. ठीक आहे, so go is a verb, sleep is a verb, dance is a verb. ठीक आहे, तर that's how आपल्या डेली लाईफमध्ये कोणकोणते व्हर्ब आपण यूज करतो आणि कशा प्रकारे यूज करतो, त्याचे फॉर्म किती असतात, कोणकोणत्या टाईपचे असतात, हे आज आपण समजणार आहे. Very important video. त्याच्या आधी जर का व्हिडिओला सॉरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का स्पोकन इंग्लिशचे अकॅडमी जर तुम्ही शोधत आहात, संभाजीनगरमध्ये राहता किंवा बाहेर जरी राहत असाल तरी आपल्याकडे ऑनलाईन उपलब्ध आहे. ऑफलाईन जर लावायचं असेल तर this is our address. Okay, you can come here. Anyways, let's start without any further ado. And आता हे जे व्हर्ब असतात हे कोणकोणत्या टाईपचे असतात सगळं शिकूया. सगळ्यात पहिले व्हर्ब म्हणजे काय लक्षात घ्या. हे जे व्हर्ब असतात, व्हर्ब म्हणजे काय तर एक सेकंड, हां, व्हर्बशिवाय कधीही कोणतं वाक्य पूर्ण होत नाही. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला म्हटलं की मी टीचर, सांगा सेंटेन्स पूर्ण आहे का? नो, सेंटेन्स पूर्ण नाही आहे. ठीक आहे, जेव्हा मी आहे म्हणेल तेव्हा सेंटेन्स पूर्ण होईल. फॉर एक्झाम्पल, मी टीचर आहे, ठीक आहे, म्हणजे असणे is kind of a पूर्ण क्रिया नाही आहे ती, पण क्रिया आहे. असणे हे सुद्धा एक क्रिया आहे. ठीक आहे, आता हे कशामध्ये मोडतं आहे तुम्हाला सांगेल मी. It is not a main verb. ठीक आहे, मी तुम्हाला म्हटलं की मी जेवण, ॲक्शन कंप्लीट आहे? नाही, करत आहे तेव्हा आपण ॲक्शन कंप्लीट म्हणू. किंवा मी अभ्यास, सेंटेन्स कंप्लीट आहे का? नाही. ठीक आहे, तर तुम्हाला सेंटेन्स पूर्ण करण्यासाठी ज्याची आवश्यकता असते ते सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे तुमचा व्हर्ब. आणि यामुळे कधीही व्हर्बशिवाय कोणतंही सेंटेन्सेस कोणतंही सेंटेन्स पूर्ण होत नाही. ठीक आहे, पण फक्त एका व्हर्बमुळे सुद्धा तुमचं वाक्य पूर्ण होऊ शकते. एका व्हर्बमुळे म्हणजे कसं, उदाहरणार्थ मी तुम्हाला म्हटलं गो, ठीक आहे, याला आपण फ्रेजसुद्धा म्हणू शकतो. तुम्हाला फ्रेज म्हणजे काय सगळ्यात पहिल्या लेसनमध्ये सांगितलेलं आहे मी. ठीक आहे, गो म्हटलं मी तुम्हाला, गोचा अर्थ काय तर जा. आता जा म्हटलं तर तुम्हाला आदेश मिळाला की यार काही ना काहीतरी करायचं आहे आपल्याला, तुम्हाला समजलं की जायचं आहे, तुम्ही जासाल. ठीक आहे, सो हा गो जो आहे ते आपल्या आतच कंप्लीट आहे. ठीक आहे, याला कोणत्या लंब्या चौड्या वाक्याची गरज नाही आहे. गो म्हटलं तर समजून जाता तुम्ही, गो म्हणजे काही ना काहीतरी अर्थपूर्ण आहे. ठीक आहे, मी म्हटलं स्लीप, स्लीप स्लीप म्हणजे काय, झोपणे. ठीक आहे, मी म्हटलं झोपा. ठीक आहे, स्लीप म्हणजे काय, झोपा. सो स्लीप म्हटलं तर आप आपल्या आपमध्येच ते सेंटेन्स जे आहे किंवा ते वाक्य किंवा जे तो शब्द आहे तो कंप्लीट आहे, जास्त वाक्याची गरज नाही आहे. त्यामुळे काय झालं, हे जे आहेत आता अशा एक सिंगल व्हर्ब ज्याच्यामुळे तुमचं सेंटेन्स कंप्लीट होतं किंवा तुम्हाला जास्त बोलायची गरज पडत नाही, फक्त एक वर्ड असा वर्ब, त्याला आपण होलो फ्रेजेस असं म्हणतो. काय म्हणतो?
Hollow phrases, for example eat, go, sleep, walk, talk, ठीक आहे, लर्न, टीच, हे सगळे तुमचे होलो फ्रेजेससुद्धा आपण म्हणू शकतो. ठीक आहे, कारण हे म्हटल्यावर तुमचं वाक्य पूर्ण होतं, तुम्हाला समजून जातं की समोरच्याला म्हणायचं काय. मी म्हटलं लर्न म्हणजे काय, तर शिका. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे होलो फ्रेजेस आहेत. ओके, आगे आता सगळ्यात मोठी गोष्ट, आता याच्यामध्ये पार्ट कोणकोणते आहेत, तर याचे दोन पार्ट आहेत. ठीक आहे, दोन पार्ट कोणकोणते, सगळ्यात पहिले मेन व्हर्ब आणि दुसरा आहे ऑक्झिलरी व्हर्ब. मेन व्हर्ब म्हणजे काय, तर मेन व्हर्बचा अर्थ होतो मुख्य क्रिया. मुख्य क्रिया म्हणजे काय, जसं मी म्हटलं खा, तर खायची ही क्रिया मुख्य आहे, खायचं आहे, खाणे ही एक क्रिया आहे. ठीक आहे, झोप, उठ, बस ही एक क्रिया आहे. ठीक आहे, for example go, eat, sleep, watch, make, बनव, बघ, या सगळ्या क्रिया झाल्या. सो त्याच्यामुळे या ॲक्शन जे आहेत हे, अ, याला आपण मेन वर्ब म्हणतो. ठीक आहे, हे आपल्यातच पूर्ण, अ, व्हर्ब आहे. ठीक आहे, आणि दुसरं आहे आपलं ऑक्झिलरी वर्ब. ऑक्झिलरी वर्ब म्हणजे काय, तर असं की जे कंप्लीट व्हर्ब नाही आहे किंवा कंप्लीट ॲक्शन नाही आहे, पण ते सुद्धा तुमचं सेंटेन्स पूर्ण करायला तुम्हाला हेल्प करतं. फॉर एक्झाम्पल मी म्हटलं की I am a teacher, मी शिक्षक आहे. तर मी शिक्षक, मी झाला सब्जेक्ट, शिक्षक झालं तुमचं ऑब्जेक्ट, पण व्हर्ब काय याच्यामध्ये, मी शिक्षक म्हटल्यावर सेंटेन्स पूर्ण आहे का, नाही. मी शिक्षक आहे असं म्हटल्यावर तुमचं सेंटेन्स पूर्ण होतं आणि त्यामुळे इज जे आहे, इज हे तुमचं हेल्पिंग वर्ब झालं किंवा ऑक्झिलरी वर्ब झालं. ठीक आहे, त्यामुळे याला आपण ऑक्झिलरी वर्ब किंवा व्हर्बच्या श्रेणीमध्ये टाकतो, पण हे मेन व्हर्ब नाही आहेत. ठीक आहे, हे मेन मुख्य क्रिया नाही आहेत, या फक्त एक, एक, एक सेंटेन्स कंप्लीट करायला तुमचा हेल्प करतात. ठीक आहे, चलो, तर हे जे मे-, मे-, हे जे मेन व्हर्ब आहेत हे काय दाखवतात, तर हे ॲक्शन दाखवतात, क्रिया काही ना काहीतरी होती दाखवतात. जसं झोपणे, तर झोपायची क्रिया आहे, गो म्हणजे जायची क्रिया आहे, वॉक म्हणजे चालायची क्रिया आहे, वॉच म्हणजे बघायची क्रिया आहे. ठीक आहे, हे आपल्या हातच कंप्लीट आहे. आणि हे जे आहे हे प्रायमरी आणि मॉडेल. प्रायमरी म्हणजे काय, तर हे सेंटेन्स पूर्ण करायला तुमची मदत करतील, सिम्पल. दुसरं आहे मॉडेल. आता मॉडेल म्हणजे काय, तर याच्यातून तुमचा मूड माहीत पडतो. मूड म्हणजे काय, तर मी म्हटलं की मी करू शकतो, what I said, मी करू शकतो. आता करू शकतो म्हटल्यावर मी करत आहे का, नाही. मी केलं आहे का, नाही. मी करणार आहे का, नाही. तिन्ही टेन्समध्ये मोडत नाही, पण माझ्यामध्ये ॲबिलिटी आहे करायची. मी जेवण करू शकतो, I can eat. मी झोपू शकतो, I can sleep. तर हे आपण हे जे व्हर्ब आहेत ना, हे जे व्हर्ब आहेत ना, हे जे ऑक्झिलरी व्हर्ब आहेत ना, याच्या जागी आपण हे मॉडेलचा यूज करतो. कसा करतो, कशा प्रकारे करतो आपण करूया. माझं मला हे म्हणायचं आहे की हा जो पार्ट आहे ना, हा सध्या तुम्ही गॉन ठेवा, याच्याकडे लक्ष देऊ नका. मेन पार्ट तुमचा हा आहे, इकडे लक्ष द्या. ओके सर, हे तुम्हाला मेन व्हर्ब समजले. आता मी तुम्हाला तुमच्या, अ, डिस्क्रिप्शनमध्ये पाचशे मेन वर्ब्सची पी डी एफ देणार आहे, जी डेली लाईफमध्ये तुम्ही बोलता, कोणते ॲक्शन तुम्ही बोलता त्याची एक पी डी एफ आहे. Please do read it. त्याच्यासोबतच त्याचा first form, second form, third फॉर्मसुद्धा आहे. आता बघा, फर्स्ट फॉर्म म्हणजे काय असते. आता हे जे ॲक्शन आहे, हे जे मेन वर्ब आहे, या मेन वर्बला आपण तीन पार्टमध्ये डिवाईड करतो. ठीक आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मला म्हणायचं की मी जातो म्हणजे काय, मी जात आहे. पण मला मी जर का पहिले गेलो असेल गेलो असेल ॲक्शन झाली आहे, तर मी जातो म्हणेल का? नाही, मी गेलो म्हणेल. सो जातो आणि गेलो याच्यामध्ये काय डिफरन्स आहे, तर टायमिंगचा डिफरन्स आहे. सेम लाईक that तुमचा जो मेन व्हर्ब आहे त्याचा पहिला फॉर्म जो आहे त्याला आपण बेस म्हणतो. काय म्हणतो? बेस वर्ड म्हणतो. फॉर एक्झाम्पल ईट, ईट म्हटलं तर काय, खा, खाणे. ठीक आहे, खा, तर खा हा झाला तुमचा बेस वर्ड. पण मला म्हणायचं आहे की मी खाल्ले, मला काय म्हणायचं, मी खाल्ले, तर मग काय करणार, तर अशा वेळेस तुम्हाला वर्बचा सेकंड फॉर्म यूज करायचा. ठीक आहे, म्हणजे पास्ट टेन्समध्ये जो तुमचा दुसरा फॉर्म जो आहे हा पास्ट टेन्स सांगतो. आणि हा जो तिसरा पार्ट आहे गॉन, हा तुमचा एखादी ॲक्शन कम्प्लिटली पूर्ण झाली, कम्प्लिटली पूर्ण झाली आहे. ठीक आहे, म्हणजे एक एक पूर्णपणे ती संपलेली आहे ॲक्शन, तेव्हा आपण पास्ट परफेक्ट, परफेक्टली एखादी घटना घडलेली आहे पास्टमध्ये, ठीक आहे, तेव्हा आपण याचा थर्ड फॉर्मचा वापर करतो. कुठं करणार, कसा करणार हे लक्षात ठेवा, फक्त थर्ड फॉर्म लक्षात ठेवायचे. So first form go, went, gone. Same like that make, make म्हणजे बनवणे, तर बनवण्याचा सेकंड फॉर्म काय आहे, बनवण्याचा सेकंड फॉर्म आहे मेड. मी बनवतो म्हणजे I make, पण मी बनवले म्हणायचं असेल तर I make नाही म्हणणार, मी म्हणणार I made. ठीक आहे, मी बनवले, वापस याचा जो थर्ड फॉर्म आहे तो सुद्धा सेमच आहे, मेडच आहे. ठीक आहे, समजलं? तर I hope your understanding, तुम्हाला समजत आहे. ओके, पुट, आता हे पुट जे आहे, पुट म्हणजे ठेवणे. ठीक आहे, तर याचा सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेम राहील. सो असं नाही आहे की एकाच प्रकारे सगळे फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म म्हणतात. फॉर एक्झाम्पल गो आहे, तर मेक आहे, मेक, मेकचं मेड झालं तर पुटचं पुटेड होईल का? नाही. पुटेड होईल का? नाही. ठीक आहे, सो प्रत्येक असं वेगवेगळा फॉर्म आहे, तुम्हाला फक्त लक्षात ठेवावं लागतं, ते सेम होणार नाहीत प्रत्येक वर्ब. म्हणजे मोस्टली तर तुम्हाला ईडी किंवा असे प्रत्यय लागतात सेकंड फॉर्ममध्ये, पण जास्त करून नाही लागत, खूप रेअरली ईडी लागतो. प्रत्येक व्हर्बमध्ये तुम्ही ईडीच लावसाल तर ते चुकल. ठीक आहे, सो लक्षात ठेवा, जी पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड करेल ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अशा प्रकारे हे तीन पार्ट जे आहेत तुमच्या मेन व्हर्बचे पडतात. फर्स्ट फॉर्म जो आहे त्याला बेस फॉर्म म्हणतो, म्हणजे तो मुख्य क्रिया आहे. ठीक आहे, सेकंड जे आहे त्याला आपण पास्ट टेन्समधली क्रिया म्हणतो, म्हणजे ते कधी वापरतो, जेव्हा एखादी ॲक्शन झाली आहे, कम संपली आहे, त्याला आपण वेंट म्हणतो. आणि थर्ड कधी म्हणणार तर गॉन, म्हणजे पास्ट पार्टिसिपल, म्हणजे एखादी गोष्ट कम्प्लिटली पूर्ण झालेली आहे तेव्हा आपण या पास्ट परफेक्टचा वापर करतो. ठीक आहे, आता बघा तर आता मी हे तुम्हाला काही फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म दिलेले आहेत. Go, second form went, third form gone. मी जातो म्हणजे I go, मी गेलो म्हणजे I went, आणि मी गेलेलो आहे म्हणजे गॉन. ठीक आहे. ईट म्हणजे आता हे तुम्ही व्हॉट्सअप बघत असाल, व्हॉट्सअप, ठीक आहे, याच्यात सी असेल ना याच्यामध्ये, हां, तुम्ही व्हॉट्सअप बघता जेव्हा एक समोरच्या ना समोरच्या माणसानं एखादं एक तुमचा मेसेज पाहिला पाहिलेला आहे, म्हणजे पाहायची क्रिया कंप्लीट झाली झाला आहे झाली आहे. ठीक आहे. वर्तमान काळामध्ये कंप्लीट झालं तिथं काय येतं, सीन लिहून येतं, बरोबर, सीन येतं म्हणजे पाहिलेला आहे. ठीक आहे. पाहिला हे झालं सॉ. मग कधी पाहिला हे दाखवत नाही. मी म्हटलं मी जेवलो, कधी जेवलो समजतं का? नाही समजत. मी जेवलो म्हणजे ॲक्शन झाली आहे, पण मी जेवलेलो आहे असं म्हटलं तर आत्ता आत्ता माझं जेवण झालं आहे. ठीक आहे. सी सी म्हणजे मी पाहतो, ठीक आहे, पण सीन म्हटलं तर पाहिलेलं आहे, आणि सी म्हटलं आणि सॉ म्हटलं तर पाहिला. ठीक आहे. अशा प्रकारे तुमचे टेकचं आहे take, took, taken, come, came, come, speak, spoke, spoken, run, ran, run, drink, drank, drunk, make, made, made. अशा प्रकारे तुमच्या व्हर्बचे हे तीन फॉर्म पडतात. लक्षात ठेवा. वापस रिवाईज करूया. सगळ्यात पहिले मेक, सॉरी सगळ्यात पहिले आपण शिकलो होतो की कोणत्याही व्हर्बशिवाय तुमचा सेंटेन्स पूर्ण होत नाही, आणि एक जरी व्हर्ब असेल तरी सेंटेन्स पूर्ण होऊ शकतं, त्याला आपण होमोफोन्स म्हटलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचे तीन पार्ट जे आहेत ते आपण शिकलो होतो. कोणकोणते तीन पार्ट आहेत त्याचे? तर एकतर मेन व्हर्ब आहे, दुसरं ऑक्झिलरी व्हर्ब आहे. मेन व्हर्ब म्हणजे काय, तर मुख्य क्रिया, मुख्य क्रिया. ठीक आहे. आणि ऑक्झिलरी म्हणजे काय, तर ऑक्झिलरीचा अर्थ होतो की अशी अश असा अशी क्रिया की जी तुमचं वाक्य पूर्ण करायला मदत करतं, जे तुमचा एक प्रॉपर टाईम सांगतं. जसं मी डॉक्टर आहे, आहे I am a doctor, किंवा तो डॉक्टर आहे, he is a doctor, म्हणजे वर्तमान काळामध्ये तो डॉक्टर आहे. ठीक आहे. तो डॉक्टर होता, होता म्हटलं तर काय येणार, he was a doctor येणार. ठीक आहे. म्हणजे पास्ट, म्हणजे सांगितलं ना पास्टचा टाईम सांगितला. आणि तो डॉक्टर असेल त्यावेळेस आपण काय लावणार, त्या ठिकाणी आपण will be लावणार, म्हणजे असेल तर फ्युचरमधला टाईम सांगितला. असे हे ऑक्झिलरी वर्ब आहेत, हे टाईम सांगतात. ठीक आहे, मग टाईम सांगतात. आणि हे जे मेन वर्ब आहे हे ॲक्शन पण सांगतात आणि टाईम पण सांगतात. ठीक आहे. क्रिया पण दिसते यातून आणि कोणत्या काळामध्ये घडली, second third second first second third फॉर्मच्या थ्रू आपण सांगू शकतो कोणत्या टाईममध्ये आणि ॲक्शन क्रिया कोणती आहे. ओके, अशा प्रकारे आपण हे शिकलो. तीन फॉर्म पडतात, first form, second form, third form. पहिल्या फॉर्मला बेस फॉर्म म्हणतो, सेकंड फॉर्मला पास्ट म्हणतो, थर्ड फॉर्मला पास्ट परफेक्ट म्हणतो. ठीक आहे. प्रत्येकाचे तीन पार्ट आहेत, एक दोन तीन. तुम्हाला फक्त रीड करायचे नीट. ओके, तर अशा प्रकारे शिकलो. हे काही आहेत बेस प्रॅक्टिस करायला, वाचून घ्या. पुढं आपण अजून शिकूया, काही टेन्शन घेऊ नका. आजचा फक्त तिसराच दिवस आहे.
उद्या आपण have has शिकणार आहोत, which is also very important part. Okay, तर अशा प्रकारे हे आहे. तर अ, अशा प्रकारे आपण इथेच आपण आपली क्लास संपूया. ठीक आहे, जास्त टेन्शन आहे, तुम्हाला जर समजलं नसेल तर वापस एकदा व्हिडिओ बघा, समजायचा प्रयत्न करा आणि काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला तर you can contact us on this number, you can contact us. Okay, and if you want to join the academy, if you want to speak English fluently, if you want to be confident in the interview, then you can just uh, come to this academy. We will train you the best, because this is the best academy in Sambhajinagar, you could say in Maharashtra, because we uh, have been teaching to students since two thousand three. दोन हजार तीन पासून आम्ही विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलेली आहे. पाच लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिली आणि विद्यार्थ्यांना परदेशामध्ये पाठवायला सुद्धा आम्ही हेल्प करतो. ठीक आहे, पेजला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुम्ही या, या व्हिडिओला पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त Marathi विद्यार्थी अ, Marathi लेक्चर अटेंड करू शकतील, कारण जास्तीत जास्त हिंदीमध्येच लेक्चर आहे. ठीक आहे, तर thank you so much for being here. पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. Thank you.